समाजसेवक तथा कोकणप्रेमी भाई पानवडीकर यांनी कोकण एकता प्रतिष्ठान माध्यमातून कोकणचा स्वाद, कोकणचा नाद, कोकणची नाती, कोकणची संस्कृती जपण्याच्या उद्देशाने डोंबिवलीमध्ये कोकण महोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली आहे. गेली 14 वर्ष अशा पद्धतीने ते हा उपक्रम करत असून डोंबिवलीकरांबरोबरच कोकणप्रेमींची त्यांना साथ मिळत आहे. शनिवारी या भव्य महोत्सवाचं उद्घाटन झालं. बच्चे कंपनीबरोबर पालकही या महोत्सवाला भेट देऊन मजा लुटत आहे. कोकण महोत्सव खवय्यांसाठी मेजवानीच ठरत आहे. तर बचत गटातील महिलांची उत्पादनं, आभूषणं, खाद्यपदार्थ, कोकणातील सुकामेवा, त्याचबरोबर दशावतार नाटक, मॅजिक शो, लावणी, स्थानिक कलाकारांचे नृत्यविष्कार अशी रेलचेल असा महोत्सव आहे. रेल्वेच्या मैदानावर सुरू असलेला हा महोत्सव 8 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे.
गेले 12 वर्ष ह्या डोंबिवलीमध्ये पश्चिमेला कोकण महोत्सव हा मी साजरा करत आलेलो आहे आणि गेले कोकण म्हणजे 12 वर्षामध्ये अनेक डोंबिवलीकरांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घेत आलेत. गेले 12 वर्षामध्ये आम्ही जो कार्यक्रम घेतो ह्याच्यामध्ये उद्देश एकच असतो का ह्या कोकण महोत्सवामध्ये अनेक बचत गटांना स्टॉलसाठी प्राधान्य दिलं जातं. या कोकण महोत्सवाच्या माध्यमातून अनेक लोकांना रोजगाराची निर्मिती होते. हजारो लोकांचं घर ह्या कोकण महोत्सवाच्या ह्याच्यातून व्यवसायातून चालतं. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये जे आपली सांस्कृतिक जे आपले डबलबारी असेल, दशावतार नाटक असेल, महाराष्ट्राची लावणी असेल, हे जे मुलं कुठे आजची पिढी विसरत चाललेली आहे त्याचं आम्ही परत एकदा इथे सादरीकरण करून कोकण महोत्सवामध्ये आपली महाराष्ट्राची लावणी काय आहे, दशावतार नाटक काय, डबलबारी काय आहे, ह्या गोष्टीची आम्ही प्रोत्साहन देत असतो लोकांना.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.